बसलं पाहिजे. असा हे कुणा मारा काय असा मारा ते.
बांधकाम काम करायचं
मंदिर काढा.
कशाची बातमी?
मग ती बातमी तुला नाही पाहिजे. बातमी नाही ती परत सही काय त्याच्यावर अजून डिक्लेअर करण्यात आली दुसरी.
गळीत हंगाम हा अपूर्ण पद्धतीने प्रशासकीय मंडळाने बंद केल्यामुळं जे कारखान्यामध्ये आता सध्या जे माल थोपून राहिलेला आहे, ह्या मालाची प्रोसेस काढायची किंवा नाही ह्या विषयावर विचारमंथन करण्यासाठी आज कामगारांनी बैठक बोलवली होती. ह्या बैठकीमध्ये प्रशासकीय मंडळाने एकच कामगाराला सांगितलं की आम्ही पैसे देऊ शकत नाही. मग पैसे देऊ शकत नाही तर तुम्ही ज्या वेळेला कारखाना चालू केला त्यावेळेला कामगारांनी 3 महिने पैसे न घेता काम केले. मग ह्याच्यावर आता तोडगा काय काढायचा? जर समजा आज ही कामगारांनी प्रोसेस काढली तर कामगारांचे पैसे कोण देणार? ह्या विषयावर विचारमंथन करण्यासाठी आज आम्ही सर्व कर्मचारी एकत्रित आलेलो आहोत. कामगारांनी आपापल्या प्रतिक्रिया सांगाव्यात त्यासाठी आम्ही इथं एकत्रित आलो. बोला येवा.
शिव कारखाना चालू करून देणार आहे.
किती सध्या किती कामगार संपावर आहे ते काय?
सगळे टोटल सगळेच
मागच्या 1 तारखेला म्हणले होते तुमचा पगार करतो, त्यावेळेस बी आम्हाला पगार केला, दिपाळीला पगार केला नाही त्यांनी.
नाही, काय झालंय, दीपावलीला कामगाराला पगार देतो म्हणले ते पण दिला नाही कामगारांनी. आहे बाबा कारखान्याची परिस्थिती, आपलं चालू दे, आपलाच कारखाना, ह्या बेसवर कामगारांनी काम करून आतापर्यंत कारखाना चालवला. पण आता शेवटच्या कंडिशनला जी प्रशासकीय मंडळ आहे, प्रशासकीय मंडळाने सांगितलं की आम्ही पगार देऊ शकत नाही, देऊ शकत नाही म्हणून कर्मचाऱ्यांना पुन्हा बसायची पाळी आली. आता कारखान्याचं होणारं नुकसान, ह्या नुकसानीला जबाबदार कोण? कर्मचारीला यांनी धरले जाते तर कर्मचारी नुकसानीला जबाबदार नाहीत. ह्याच्यासाठी खास कर्मचाऱ्यांची मिटिंग बोलून, कारण मागल्या 4 दिवसाखाली त्यांनी पेपरला बातमी दिली की कामगारांनी कारखान्याचं नुकसान केलं म्हणून. तर आता सध्या ही सिच्युएशन नाही. कामगारांनी कारखाना चालवला, फक्त संचालक मंडळ ऊस आणण्यासाठी अकार्यक्षम ठरल्यामुळं कारखाना चालला नाही. ह्या बेसवर सगळे कर्मचारी एकत्रित बसले.
पण म्हणजे
एकत्रित बसले मग काम बंद केलंय का काय?
काम बंद नाही केलं, काम चालूच आहे. फक्त पगारासाठी कर्मचाऱ्यांचं त्यांना म्हणणं आहे की बाबा आम्हाला पगार द्या, आम्ही ही प्रोसेस काढून देतो तुम्हाला. ती म्हणतात की आमच्याकडे पैसे नाही. पैसे नाही तर त्यांनी पैसे उपलब्ध करून कामगारांचा पगार करावा, प्रोसेस काढावी, ही सर्वांचं मत आहे. ह्याच्यासाठी सगळे कर्मचारी बसले. आणि कर्मचाऱ्यांची काही चूक नसताना कामगाराच्या माथ्यावर खापर फोडलं जातं. ही तिसरी वेळ आहे कामगारांची. ह्याच्या अगोदर 2 वेळेला कारखाना ज्या वेळेला चालू झाला त्यावेळेला पण हीच परिस्थिती झाली. कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आलं, त्यांना फक्त पगार देऊ म्हणून आश्वासन दिलं आणि दिलं नाही. ऑफ सीझनला जर आहे असेच पुन्हा घरी पाठवले पगार न देता. आता या वर्षी तर दीपावलीला सुद्धा पगार झाला नाही. त्याच्यामुळं सर्व कर्मचारी एकदम ह्याच्यात सगळे शांततेत बसलेत, वा तुम्ही काहीतरी आमचा निर्णय घ्या म्हणून.
मग प्रशासकीय मंडळाचं कोण आहे का इथं?
प्रशासकीय मंडळाची काल मिटिंग झाली. प्रशासकीय मंडळाबरोबर मिटिंग झाल्याच्या नंतर प्रशासक मंडळाने जे शब्द वापरले ते शब्द कर्मचाऱ्यांना खटकले. त्यांनी डायरेक्ट सांगितलं, आम्ही सगळं मटेरियल आम्ही गटरात सोडून देऊ. गटरात सोडून द्यायला तुम्ही मालक आहेत. आज 5,000 गाळप केले, 5,000 सभासदांनी ऊस घातलाय ना, सभासदांचा ऊस आहे. त्यांनी तसं म्हणायला नको होतं, त्यांनी ते म्हणले.
मग ह्याच्या पुढं आता तुमचं काय पाऊल असणार आहे?
आमचं पाऊल असं असणार आहे की त्यांनी आमचा पगार करावा आणि प्रोसेस काढून घ्यावी. ह्या एका मतावर सर्व कर्मचारी ठाम आहे.
परंतु ते म्हणजे इतर कारखान्याच्या आता हे गाळप म्हणजे राहिलेलं आहे आणि कामगारांवर जो आरोप करण्यात येत आहे तो कुठल्या बेसवर आणि कुठल्या अनुषंगाने करण्यात येत आहे?
आता कर्मचाऱ्यांवर जो त्यांनी आरोप केला हा आरोप त्यांच्याच अंगलट आलेला आहे. कारण त्यांनी जी ऊसतोड यंत्रणेला जे पैसे दिले हे पैसे काय कर्मचाऱ्यांना विचारून दिले नाहीत, मालक ते त्यांनी वाटले. पण त्यांचा आरोप असा की कर्मचाऱ्यांनी आम्हाला फसवलं. तर कर्मचाऱ्यांनी आम्हाला फसवलं म्हणण्यापेक्षा त्यांनी कर्मचाऱ्यांना फसवलं ही किती पट सत्य ह्यासाठी सगळे बसले. त्याच्यामुळे हे सर्व कर्मचारी एकत्रित बसले.
मग प्रशासकीय मंडळाला तुम्ही काय कळवलंय का ह्याबाबत?
प्रशासकीय मंडळाबरोबर कालच मिटिंग झाली. प्रशासकीय मंडळ डायरेक्ट पगार होऊ शकत नाही म्हणून सांगितलं त्यांनी. त्याच्यामुळे हा निर्णय घ्यायची पाळी आली.
त्यांचा पगाराला थांबतात का एवढे दिवस?
आज 17 दिवस झालं प्रोसेस बंद आहे. म्हणजे 17 दिवस झालं माल आहे असा एकाच जागेला स्टॉप आहे. 17 दिवसापासून आहे स्टॉप आहे. याच्यावर काय निर्णय घ्यायचा याच्यासाठी सगळ्यांची मिटिंग बोलवली. बुवा सगळ्यांची वेगवेगळी मतं येऊ नयेत, याच्यावरून बाहेर मेसेज वेगळा जाऊ नये म्हणून सर्व कर्मचारी एकत्रित आले.
आता काय होणार पुढे, काय होणार?
आता याच्यावर त्यांच्याबरोबर पुन्हा चर्चाच होणार. आता ज्यावेळी आमच्या कारखान्याचे जे प्रभारी MD आहेत, हे MD मागल्या 12-13 वर्षापासून आहेत, त्यांना कारखान्याची सर्व जाण आहे. तरी पण त्यांनी हा निर्णय घेतला, ही त्यांची ही या म्हणजे काय म्हणायचं त्यांच्यावर नामुष्की झाली म्हणायचं थोडक्यात.
MD साहेब बी नाहीत का मग आता?
मग आज आलेच नाही ना, कुणीच आले नाही. ते काल येऊन गेले, ते पुन्हा कुणीच आले नाही तिकडे बघायला.
बरं.
3 महिन्यात रोज उपस्थिती.
म्हणजे ही जी सगळं आता खाली बसून
आम्ही जी सगळे कर्मचारी बसलोय ती फक्त 3 पगारीसाठीच बसलेलो. 3 पगारी घेतल्याशिवाय आम्ही कुठलाही कारखाना चालू करायची दक्षता घेणार नाही.
कधीपासून?
बसलेलो ना आम्ही, चालूच आहे काम.
आपण काम तरी काय चालू आहे?
चालू नाही,
आतमध्ये मशिनरी चालूच आहे, सर्व युनिट व्यवस्थित चालू आहे. फक्त प्रोसेस काढायसाठी लागणारा जे बग्यास आहे, हे बग्यास बी संचालक मंडळाने आणून दिल्याशिवाय चालू होत नाही. मग बग्यास आणला तर प्रोसेस चालू होईल, बग्यास अजून आलेला नाही. पण बग्यास त्यांच्याकडे ते सगळं
व्यवस्था झाली का? नाही, पण ती झाली का? पुढे चालायला वाहतूक व्यवस्था तर महत्वाची ना.
नाही नाही, आता ही तर यंत्रणा येणार नाही. ऊसतोड यंत्रणेचा तर विषय संपला. आता जी कारखान्यात जी मटेरियल आहे किंवा गव्हाणीवर येऊन पडलेला ऊस आहे, ही ऊस काढायसाठी जी लागणारं बग्यास आहे, आता ह्या बग्यासवर तर सगळी प्रोसेस निघणार नाही.
ऊस किती आहे?
1000 टन ऊस आता जवळजवळ माझ्या अंदाजाने शिल्लक असेल. गव्हाणीवर 1000 टन ऊस शिल्लक आहे.
त्याच्यावर किती दिवस चालेल?
कारखाना तसं काय नाही चालवायचं म्हणलं ते 8 तासात बी निघून जाते प्रोसेस, पण त्याला पाठीमागून जे बगॅस लागणार आहे इंधन बॉयलरला ती आपल्याकडे उपलब्ध नाही आणि ते इंधन आणलं तरच प्रोसेस निघणार आहे. पण त्यांनी ते इंधन आणायच्या अगोदर डायरेक्ट सांगितलं आम्ही तुमचा पगार देऊ शकत नाही, त्याच्यामुळे ही सगळा राडा झाला आहे.
हां, मग ही असं तुमचं हे सांगा.
हां,
आणि प्रशासक सगळ्यावर कोणावर जो एक बोलन त्याच्यावर दबाव टाकलेला जातो, त्यालाच काहीतरी करून गेट पास हे आपलं गेट बंद केला जातं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला असं होऊ नये म्हणून सगळ्याच एकमत आहे की 3 पगार घेतल्याशिवाय आम्ही तिथून हलणार नाही आणि कारखानाही चालू करणार नाही.
आता तुम्ही बोललात ते गेट पास दिला जात नाही ते बोलणाऱ्या कर्मचाऱ्याला, तसा कर्मचारी कोण आहे का आत्ता?
गेट पास नाही, गेट बंद केलं जातं.
गेट बंद केलं जातं, मग तसं कोण आहे का की त्याला सांगितलं येत जाऊ नको म्हणून?
केलेलं असेल लय वेळा.
मग त्या एखाद्या कर्मचाऱ्याचं नाव सांगा की.
ते आला नाही कर्मचारी.
काय नाव काय आहे त्याचं?
जे सगळं झालं ह्याच्यात आता सध्यापर्यंत काय झालं की कर्मचाऱ्यांवर जे खापर फोडण्याचा प्रयत्न झाला, ह्याच्या मागील संचालक मंडळ होतं त्यांनी बी तीच केलं, प्रशासक आलं त्यांनी बी तीच केलं. पण आता सध्याची सिच्युएशन अशी की कर्मचाऱ्यांच्या मनात कारखान्याचं कुठलंही वाटोळं होऊ नये ह्या संदर्भात सर्व कर्मचारी जागृत आहेत. परंतु कर्मचाऱ्यावर होणाऱ्या अन्यायाला जर वाचाच फुटत नसेल तर याला जबाबदार कोण, ह्या बेसवर सर्व कर्मचारी एकत्रित बसले. परंतु अजून बी कामगाराची भूमिका आहे की तुम्ही आम्हाला जर समजा उद्याच्याला एक पगार केला, आम्ही तुम्हाला प्रोसेस काढून देऊ, निघलेल्या मटेरियलमधनं दुसरा पगार करायचा, जर नाही केला तर आम्ही मटेरियल तुमचं हलवून देणार नाही. ही सगळ्याला मान्य आहे. कारखान्याचं नुकसान होऊ नये ह्या बेसवर इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
साखर किती निघली आता तर?
1 लाख नाही, 175 पोती साखर निघलेली, बाकीची साखर स्टॉकला आहे अजून, म्हणजे टाक्याने भरलेली. मग किती निघल हे आम्ही सांगू शकत नाही, त्यासाठी एक्सपोर्ट कारखान्यात आहेत.
तुमची 3 महिन्याची पगार तटली, आता एकच महिन्याचा पगार देतो असे म्हणले बा हे.
देतोच म्हणले नाही ते, देतोच म्हणले नाही ते.
तुमची एक पगाराची मागणी.
म्हणून सगळं झालं. 3 पगारी थकलेत.
सध्या एक पगार दिला तर तुम्ही पुढं काम करणार ना?
हा, त्यांना आम्ही सांगितलं एक पगार तुम्ही द्या, आम्ही प्रोसेस चालू करतो, प्रोसेस काढून देतो. प्रोसेस काढली लगेच मटेरियल जी निघल ती मटेरियल आम्ही पगार झाल्याशिवाय उचलून देणार नाही. मग तुम्ही ते मटेरियल उचलायला आले की आम्ही उचलून देणार नाही, ती पगार एक करावं लागेल, 2 पगारी कर्मचाऱ्यांच्या होतील. मग त्या 2 पगारीचं नियोजन त्यांनी करावं आणि प्रोसेस काढून घ्यावी, हीच काम करायची सगळ्याची भूमिका आहे. बाकी ह्याच्यात काय कारखान्याचं वाटोळं व्हावं किंवा कारखान्याचं ही व्हावं अशी कोणाचीही वाटोळ ही नाही. सर्व कर्मचारी कारखान्याच्या ह्याच्यातच आहेत, त्यांनी आजपर्यंत तिथंच हे केलंय, त्याच्यामुळे त्याचं नुकसान होऊ नये असे कोणाची सुद्धा हे नाही.
सध्या किती सगळे म्हणजे काम कारखान्यामध्ये किती कामगार आहेत?
450च्या आसपास असतील कामगार. आणि ह्या कर्मचाऱ्यांना दीपावलीला देतो म्हणून दिलं नाही, तरी सुद्धा कामगारांनी 3 महिने काम केलं. 3 महिने यांच्या शब्दाला माणसं सगळे जागले. यांनी आतापर्यंत कारखाना नॉनस्टॉप जसं येईल तसं गाळलं, त्याच्यावर कुणाचा काहीही नाही. पण यांनी ज्या वेळेला शेवटी सांगितलं त्याच्यामुळे ही निर्णय घेण्याची पाळी आली.
तर आमचं म्हणणं आहे की त्यांनी बाबा एक पगार जमा करून प्रोसेस चालू करावी, बग्यास आणून द्यावा, आम्ही प्रोसेस काढायला तयार आहे. प्रोसेस निघली, दुसरा पगार करायचा, विषय संपून टाकायचा.
पुढं
हा.
पुढं काय होणार मग कारखान्यात?
हा, कारखान्याचं पुढं काय होणार? कारण कारखान्यावर आता सध्या प्रशासक मंडळ आहे. प्रशासक मंडळाने विलक्षणचे पैसे भरून विलक्षण लावलं तरी कर्मचाऱ्यांचं काही मत नाही. तुम्ही लावा, बंद ठेवा, कर्मचाऱ्यांचं काहीही नाही.
प्रोसेस काढून सगळं जिकडं मटेरियल निघाल्यानंतर
हा, क्लीन करणार कारखाना, पूर्ण क्लीन करणार. मशनरीला कुठलीही बाधा येणार नाही ह्याची कर्मचारी सगळी जबाबदारी घेतील.
आणि मग बंदच कारखाना.
हा, मग बंदच राहणार कारखाना. त्यांनी यंत्रणा आणली तर आम्ही लगेच कारखाना चालू करायला तयार आहे.
आणतील का यंत्रणा आणतील?
नाही, आता बाकीच्या कारखान्याची परिस्थिती बघता तर आपल्याला यंत्रणा मिळेल असं वाटत नाही.
ऊस राहायला पाहिजे त्याला.
हा.
प्रशासकांनी तुमच्या
कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंड यांनी आजपर्यंत जी काही सगळं केलं त्याच्यात कर्मचाऱ्यांचा 2019 पासूनचा प्रॉव्हिडंट फंड राहिल्यामुळं आमचे जे रिटायर झालेले कर्मचारी आहेत, काही मयत कर्मचारी आहेत किंवा कोणाचं काही दवाखाना, कोणाचं काय लागणार आहे, ह्याच्यासाठी आम्हाला कुठलेच पैसे उपलब्ध होत नाहीत. कारखान्याचे नाही नाही फंड सुद्धा काढता येणार लोकांना. त्याच्यामुळं सगळं हीच झालंय आणि सगळं कर्मचाऱ्याच्या भोवतीच आणून ठेवलंय, अशी परिस्थिती आहे आता सध्या. आणि बाहेर ही काय करते की बाहेर प्रसार माध्यमांना देताना कामगारामुळे कारखाना डबघायला आला ही सांगतात, तर ही चुकीच आहे. कर्मचाऱ्यांनी कारखाना आजपर्यंत सांभाळला ही म्हणायची पाळी आली आणि अजून मी कारखाना कर्मचारी सांभाळणार आहेत. जर तशी परिस्थिती आली तर भविष्यात कारखाना कर्मचारी हातात घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत, इथपर्यंतची कर्मचाऱ्यांची तयारी.
ओके.
जी काल मुद्दा मिटिंगमध्ये मुद्दा मांडला ते साफ चुकीचा मुद्दा आहे. जे म्हणजे त्यांना ती शोभत नाही ते बोलणं. त्यांनी म्हणले की हे आहे प्रोसेस सोडून द्या आणि हे ऊस उचलून घेऊन जावा, हे त्यांना त्यांना शोभत नाही हे बोलणं. त्यांनी ती शब्द माघारी घ्यावा.
चे कालची जी बैठक झाली कामगारांसोबत प्रशासकीय मंडळांची, किती कामगार होते बैठकीला?
प्रशासकीय मंडळाची बैठक झाल्यानंतर 12-8चे जेवढे कर्मचारी होते ते सर्व हजर होते.
हो.
12-8 पाळीमध्ये आणि जनरलला असणार.
संख्या किती असते?
साधारण माझ्या अंदाजाने 80च्या आसपास संख्या असेल.
बरोबर.
सगळं कर्मचाऱ्यांच्याच भोवती आणले, कर्मचाऱ्यांमुळेच झालं म्हणतात. मग कर्मचाऱ्यांनी नेमकं करायचं काय? कर्मचाऱ्यांच्या हातात काय? कर्मचाऱ्यांनी कारखाना तुम्हाला कमी पैशात रेडी करून दिला, कमी पैशात कारखाना चालू केला, आज कारखान्याचं गाळप झालं, रुपया तुमचा बाकीचा कुठं मेंटेनन्स न होऊन देता कामगारांनी काम करून बिगर पैशाचा कारखाना चालवला.
हम्म.
हंगामी किती लोक होते?
हो, उठून
नाही, असं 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 बस बस बस, हां बोल. हां. हंगामी किती?
अजून का बोलून घेतलं कामावर, अजून त्यांना काहीच दिलेलं नाही.
बरं, किती होती?
250.
म्हणजे आता आहेत का काम?
हो, आहेत ना कामं.
हं.
ते आले ते इथं कामाला, त्यांना आणखी एक रुपया मिळाला नाही. आली अशी जाणार आता म्हणायचं. जर समजा बंद झालं नाही केलं तर आली अशी माघारी गेली. आणि विशेष म्हणजे की कुठंतरी काम करीत असते, तिथलं काम सोडून आली. कारखान्याने समजा टायमाला नाही आली तर कारखाना परत कामावर घेतला म्हणून तिथलं सोडून आली. तिथलं सोडलं म्हणून त्या मालकाने तिथलं पैसे बुडवलं.
आता बेघर झाली.
आणि हिथं आली हिथं आल्यापासून त्यांना पैसे रुपये मिळाला नाही.
तर हिथं त्यांनी 3 महिने झालं काय दिलं नाही.
आणि आता ही आता जर बंद केलं तरी आली अशी गेली ही 3 महिना
जायला सुद्धा पैसा नाही.
आणि विशेष म्हणजे इथं आता ही काय सगळी कामगार इथं कारखान्यावर राहायला नाही, आपापल्या गावात येते तर त्यांच्याकडे यायला जायला पैसे नाहीत. ह्याच्या कोण त्या कोण उसणं याजानी पाजानी घेऊन येते ती इथं कारखान्यावर. आणि आता त्यांना रुपये नाही, असंच घरी जायचं म्हणलं आता त्यांनी काय करायचं घरी जाऊन सुद्धा काय नाही, चटणी भाकरी घेऊन येते ते आपलं कसं तरी
हजेरीत रोज हजेरीत सगळे.
इथं येऊन ही
कारखाना चालावा ही कामगारांची भूमिका, कामगारांची कोणाचीच भूमिका नाही की कारखाना चालू नये, संस्था चालावी ह्या बेसने आतापर्यंत कर्मचारी
खाल्लेलं बिल दिलं कोणचा हॉटेलात खातोय, पैसा आहे का त्याला? आपण तो उधार पगार खाल्लेला.
आजची कंडिशन कर्मचाऱ्यांना घरी जायला पैसे नाहीत, जे आले ते माघारी हायाच्या मोकळ्या हाताने जायचं म्हणलं त्यांनी करायचं.
पैसे नाही त्याला, त्याला 50-100 रुपये मागावं लागतात दररोजच्या दररोज.
सगळं जे म्हणतात का नाही की कर्मचाऱ्यामुळे हे झालं, आपल्या कारखान्याने कारखाना सगळं मशिनरी ही रेडी केलं मान्य, पण त्यांनी करारच केलं नाही. तर कसं असतं, आधी आपण त्या वाहन मालकाला पैसे देऊन करार करून घ्यावं लागतं. ह्यांना कोणी वरच्या नेत्याने शब्द दिला, काय झालं ते काय आपल्या आम्हाला तितक्या ह्याच्यात फक्त आम्हाला एवढं म्हणायचं की बाबा कारखाना चालवायचं म्हणल्यावर आपलं करावं लागतं.
जायचं नाही त्या खोलात.
तर काय होईना, समजा आपला कारखाना 3000 चालतो, कमीत कमी 1500 तरी आपलं स्वतःचं वैयक्तिक करावं लागतं. तर समजा आपला कारखाना चांगला आहे, आपल्या कारखान्याचा काटा चांगला आहे म्हणून बाकीची ती कारखाना चालू असताना येऊन शेतकरी वाहन मालक ही उशीत आणते.
येऊ शकते.
पण ह्यांनी एक ह्याचाच करार केला नाही, एका वाहनाचा बी करार केला नाही. समजा आता एकाकीत सगळी कारखाना चालू झाला आणि परत का समजा आमचे जे कामगार आहेत शेती करले त्यांना जरी सांगितलं की बाबा जा आता वाहना कुठने आणायची, त्यांनी नाही वाहन आणायचं तुझी हजेरी बंद, कशाने कुठं आणायची वाहनं त्यांनी? मी म्हणतो वाहनं बी आणीन, पण ती ऊस तोडणार मजूर कुठून आणायचं? जी ऊस तोडणार मजूर आणायचं असते तर ती इकडे यायच्या आधी त्यांना ॲडव्हान्स द्यावा लागतो, ती पैसे ती घरी ठेवून येते आणि इकडे आपल्या कारखाना जो 4-5 महिने चालतो ते तेवढे दिवस ते इकडे काढते. ती त्यांच्या घरची, त्यांची जी घरची वयोवृद्ध माणसं, बायका, लेकरं काय असेल शाळा शिकणारी, ह्यासाठी ही पैसे वापरत असतात. जर आपण त्यांना रुपया नाही दिला तर कोण येईन आपल्याकडे कामाला?
आणि त्याला 2-1.5 महिना आधी द्यावा लागतं, 2 महिने कारखाना चालू
हे आधी द्यावं लागतं.
आदिनाथच्या रेकॉर्डमध्ये आतापर्यंत वाहन मालकांकडे 19 कोटी येणे, आदिनाथचे पैसे वाहन मालकांना दिलेले आणि 9 कोटी रुपये त्यांचं देणं आहे. तर त्या देण्यामध्ये बी घोळ असल्यामुळं यांनी आजपर्यंत कुठलेही आलेलेच प्रत्येक संचालक मंडळ, आलेलं प्रशासकीय मंडळ, ह्यांनी ह्या पैशाचा विचारच केला नाही. म्हणजे जवळजवळ 20 कोटी रुपये आदिनाथचे असे वापरतात बाहेर. आणि आज कर्मचाऱ्यांना पगार नाही तर कर्मचाऱ्यांना 3 महिने झालं खायला पैसे नाही. ह्याच्यावर कोणीच विचार करायला तयार नाही. आणि वाहन मालक काय बाहेरची नाही, ती भागातलीच आहे, ती भागातलीच सगळे सगळ्यांचे लागे बंद आहेत. यांनी एवढं जरी केलं असतं तरी बी कारखाना चालला असता, पण ते बी केलं नाही.
किती टन सगळा ऊस गाळप झालेला आहे?
पहिलं 4.5 आणि ही 5.5 4,500 गाळप झाले आतापर्यंत.
म्हणजे आतापर्यंतचा आतापर्यंत सगळा
आणि 1000 टन ऊसाची आवक आहे कारखान्यावर आता सध्या 1000 टन पडून आहे, म्हणजे ती 1000 5,500 गाळप होईल
टोटली. ते आता 17 दिवस झाले गावानीत पडू नये, किती दिवस राहणार दिवस?
ती ऊस आता खराबच निघणार, ते काही थोडी साखर निघणार नाही. होईल ह्याला कर्मचारी जबाबदार नाही, हे सगळ्यात महत्वाचं आम्हाला सांगायचं. म्हणजे ही काय कारखान्याचं वाटोळ होईल ह्याला कर्मचारी जबाबदार नाही. आतापर्यंत आलेलं संचालक मंडळ आणि आलेलं प्रशासकीय मंडळ या सगळ्या गोष्टीला जबाबदार.
हे महत्वाचं.
तालुक्यात भरपूर ऊस आहे अजून, सभासद देतात.
पहिल्या पगार किती थकले तुमचे?
80 पगारी.
ते कोर्टामध्ये तुमचं म्हणजे पैसे येऊन हां आलेत वाटतं ना?
आले 3 कोटी 42 लाख आहे.
साखर अडवली होती.
ते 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 150 आलेलं आहेत वाटतं. तर मग हजेरी पत्रक आणि पगारपत्रक त्या ठिकाणी जमा केलेलं नाही, असं काहीतरी विषय ना?
मग ती का केलेलं नाही?
आता आता आमची बैठक बसली होती तुम्ही याच्या अगोदर,
बैठकीत निर्णय झाला की आता उद्याच्या तारखेला जाताना टेम्पो करून सगळीच कर्मचारी कोर्टात जाणार.
काय झालंय, आम्ही सगळेजण मिळून आता सोलापूरला जाणार आहे. काय त्यासाठी इथनं काय वाहनं हे करून, कारण कोर्टात आम्ही कशासाठी जाणार आहे, त्या दिवशी कोर्ट आम्ही जाम करणार आहे. कारण प्रत्येकाचे आमचं प्रत्येक माझं पैसे तर ह्याचं पैसे तर आम्हाला तू येऊ नको तर ते आम्हाला म्हणू शकत नाही. काय ह्याचं पैसे माझं पैसे प्रत्येकाचं पैसे आहेत, आमची सगळ्या तारीख आहे त्या पैशाची. आता काय झालंय, आमच्या ह्या सगळ्यांचं एकमत आहे त्या बाबतीत की बाबा कसं वाटाय तसं वाटा, पण वाटा पैसे.
पण पगारपत्रक आणि हजेरी पत्रक दिलेलं नाही वाटतं ना?
कारखान्याचं काम आहे ना.
हां हां.
दिलंय का ते?
तुम्हाला तशी माहिती आहे का गावात दिलं नाही म्हणून?
नाही नाही, मग ते ते आमच्या हां.
वार्षिक सभेत देतो म्हणून सांगितलेलं आहे ना, तुमचा प्रश्न मिटत आलाय.
आम्ही बी सगळे कर्मचारी जातो. काय कर्मचारी जाते ती, काय जण म्हणते ते दिलं, काय जण म्हणते ते नाही दिलं.
तुम्हाला तसं कळालंय का?
आमच्याकडे जे गोष्ट कानावर आलेली आहे तीच आम्ही तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजे ते तसं आहे का तसं काय?
नाही, आता कोर्टात केस चालू आहे, कारखान्याच्या वतीने जे माणूस येतोय
कारण पैसे पैसे तिथं आलेले आहेत वाटतं ना. हां.
कोर्टात पैसे येऊन पडलेले आहेत.
हां.
फक्त कारखान्याच्या यंत्रणेकडून ती कागदपत्र पूर्तता न झाल्यामुळं आजपर्यंत पडले असा कर्मचाऱ्यांचा आरोप आहे.
मी काय म्हणतो, समजा कोर्टाने त्यांना मागितलं, द्यायला काय हरकत आहे? कधीतरी पैसे त्यांना वाटायचे काय. समजा कोर्टाने काय मागेल ते द्यावं त्यांनी लगेच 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 पैसे आपलं पडून येतं. आणि विशेष म्हणजे या पैशाला याच नाही. आज आम्हाला खाया नाही, आमचं पैसे तिथे आम्ही त्याकडे बघत बसलो इथे आणि तिथं पैसे पडून येतात.
किती पगारी होतील त्यामध्ये?
आमच्या कमीत कमी प्रत्येक कामगाराचे 3 पगाराच्या आसपास होते. हा, 3 पगाराच्या आसपास होते.
काल जी तुमची काय मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये कोण कोण उपस्थित होतं?
कालच्या मीटिंगमध्ये प्रशासकीय अध्यक्ष बेंद्रे साहेब आणि प्रशासकीय संचालक गुटाळ साहेब आणि कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक बागनवर साहेब, कारखान्याचे चीफ इंजिनियर शिंदे साहेब आणि चीफ केमिस्ट काय नाव आहे त्यांचं?
सासूसे.
सासूसे.
बरं.
खाते प्रमुख सगळेच होते म्हणा.
मग आता हे आता जे कामगारांना तुम्ही म्हणता की ते म्हणजे गटरीत टाकून देईन काही सामान किंवा काही इतर काही जे सांगितलेलं आहे ते कोण बोललं कोण?
प्रशासकीय अध्यक्षांनी तसं बोलले किंवा तुम्हाला प्रोसेस काढायची नसली तर आम्ही गटरात सोडून देऊ असा त्यांच्याकडून शब्द आला, तर तो शब्द त्यांनी वापरायला नको होता. आणि घोळ असा आहे की कर्मचाऱ्यांनी
बेदरे साहेबांनी बेदरे साहेब बोलले का?
हा.
बरं बरं.